हॅलो साहेब, हा साहेब प्रताप बोलतो. साहेब, ढगफुटी अक्षरशः कंधार आणि लोहा तालुक्यात झाली. मी आणि तहसीलदार आहोत तिथं. पहाटे अडीच तीन पासून पाऊस आहे आणि सात आठ गावामध्ये म्हणजे अं, भयानक चित्र निर्माण झालं. तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती झाली मी तसं. हो सर. हा सर, अ, ए- एका ठिकाणी लोक अडकलेत, कलेक्टर साहेब पाठवत आहेत. हा हा तहसीलदारांना देऊ का?
सर नमस्ते. अ, सर, या ठिकाणी सात आठ गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय, त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि एक भूकमारी म्हणून एक गाव आहे, ते जरा पाण्यानं वेढलं गेले सर. आम्ही सगळेजण फील्डवर आहेत सर. रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांनाही अ, हे करतो सर, शिफ्ट करतो सगळ्यांना सर. सर thank you. घे घे.
कंधार आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो.
आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.